गोंदिया जिल्ह्यातून विविध पोलीस ठाणेस दाखल मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील गुन्हेगारांचा व चोरीच्या मोटारसायकलचा शोध घेत असताना यश गुप्ता राहणार मामा चौक गोंदिया यांच्याकडे चोरीच्या मोटारसायकली असून विक्री करणार आहेत. या माहितीच्या आधारे यश रमेश गुप्ता वय 20 वर्ष यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यात असलेल्या चोरीच्या मोटारसायकल बाबत सखोल चौकशी विचारपूस केली असता त्यांनी लोकेश माणिकचंद रिनाईत वय 21 वर्ष राहणार खापर्डे कॉलनी गोंदिया, राहुल उर्फ चंगा सुपचंद लिल्हारे वय 23 वर्ष राहणार अंगूर बगीचा गोंदिया यांनी विक्रीकरिता आणून दिल्याचे सांगितल्याने तिघांनाही विचारपूस चौकशी केली. रामनगर, रावणवाडी, गोंदिया शहर हद्दीतून तसेच भंडारा व नागपूर जिल्ह्यातून मोटारसायकल चोरी करून आणल्याचे निष्पन्न झाल्याने तिन्ही आरोपींच्या ताब्यातून चोरी केलेल्या एकूण 11 चोरीच्या मोटरसायकली किमती 8,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. तर पुढील कारवाई रामनगर पोलीस करीत आहे. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.